जय महाराष्ट्र मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. म्हणजेच मित्रांनो, जर येत्या दोन अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. आणि त्यातच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर एकत्र आले तर याचा काही परिणाम भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला होणार आहे का, ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. आणि मित्रांनो, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा आता दोन भाग झाले आहेत, त्यामुळे मित्रांनो राष्ट्रवादी या पक्षाला सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते सुद्धा आपण या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष मुंबई महानगरपालिकेवर बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये मुंबई महानगरपालिकेवर सलग तीस ते पस्तीस वर्ष सत्ता होती. पण मित्रांनो, बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे यांनी ती सत्ता ही त्यांनी सांभाळली आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की यावेळेस म्हणजेच मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. कारण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना या पक्षाला सुद्धा थोडीफार अडचण होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेतील काही माजी नगरसेवक, माजी शाखा प्रमुख, माजी जिल्हा प्रमुख, माजी आमदार हे सर्व बारीक सारीक नेते हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केले आहेत. त्यामुळे मित्रांनो, एकनाथ शिंदे हे शिवसेना पक्षातून बाहेर पडल्यामुळे यांचा काही परिणाम उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये होणार आहे का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणजेच मित्रांनो या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. पण मित्रांनो, आताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश हे महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारचं स्थान मिळालं आहे. कारण मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून इतका विरोध करूनसुद्धा त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना महाराष्ट्रामध्ये साठ प्लस आमदार हे त्यांचे निवडून आले आहेत. आणि त्यामुळेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांची ताकद महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये सुद्धा थोडेफार वाढलेले आहे. त्यामुळे मित्रांनो, आता आपल्याला हे पाहणं गरजेचं आहे की एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्यासोबत नसताना त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सत्ता मिळणार आहे का, ते आता आपण पाहणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, गेले तीस ते पस्तीस वर्ष सलग मुंबई महानगरपालिकेवर शिवसेना या पक्षाची सत्ता आहे. पण मित्रांनो, यावेळेस जरा चित्र वेगळं आहे. पण मित्रांनो, जर ठाकरे बंधू जर एकत्र आले तर म्हणजेच मित्रांनो, गेले कितीतरी वर्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे वेगळे आहेत. पण मित्रांनो, येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर याचा काही फायदा हा उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला होईल का? म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर हे दोघे बंदी मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवतील का, ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके नगरसेवकांची संख्या किती आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या किती आहे ते आता आपण पहिल्यांदा पाहूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर नगरसेवकांची संख्या ही दोनशे सत्तावीस नगरसेवक आहेत. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या ही दोनशे सत्तावीस आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की दोनशे सत्तावीस नगरसेवकांपैकी भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मिळून नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर या दोन्ही पक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघणार आहोतच. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की जर मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवकांची संख्या दोनशे सत्तावीस असेल तर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर कोणत्याही पक्षाला किंवा कोणत्याही युतीला नेमक्या किती जागा लागणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर एकशे चौदा नगरसेवक हे कोणत्याही पक्षाला निवडून येणं गरजेचं आहे. म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर आणि या दोघा बंधूंची जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर एकशे चौदा प्लस नगरसेवक हे त्यांचं मुंबई महानगरपालिकेवर निवडून येणं गरजेचं आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर जर ठाकरे बंधूंचा भगवा फडकवायचा असेल तर ठाकरे बंधूंना एकशे चौदा नगरसेवक येणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, जर महायुती सरकारला म्हणजेच मित्रांनो एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाला जर मुंबई महानगरपालिकेवर जर सत्ता मिळवायची असेल तर त्यांनासुद्धा एकशे चौदा नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेवर निवडून आणणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की नेमकं कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे आणि कोणत्या पक्षांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. तर मित्रांनो, दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला सुद्धा ऐंशी प्लस जागा या मुंबई महानगरपालिकेवर निवडून आल्या होत्या. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचे सुद्धा एक चांगल्या प्रकारचं वर्चस्व आहे. पण मित्रांनो, यावेळेस म्हणजेच मित्रांनो, मराठी माणसासाठी ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मराठी माणसे ठाकरे बंधूंना मतदान करतील की भारतीय जनता पक्षाला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मतदान करतील ते आता आपल्याला पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेचा नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे ते आता आपण लगेचच जाणून घेऊया. तर मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस पक्ष. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस या पक्षाला पहिल्यापासूनच लक्ष कमी असल्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश हे त्यांना मिळत नाही. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये यावेळेस म्हणजेच मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून एक गळती लागायला सुरू झाली आहे. म्हणजेच मित्रांनो, काँग्रेस या पक्षातून एक एक नेते हे फुटायला लागले आहेत आणि ते नेते एक एक नेते हे भारतीय जनता पक्षासोबत निघून चालले आहेत. आणि मित्रांनो, आत्ताच झालेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्रामधील लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना म्हणावं असं यश त्यांना महाराष्ट्रामध्ये मिळालं नाही. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना जरी आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळालं नसलं तरी त्यांना येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळणार आहे का, ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच सर्वेला सुरुवात करूया. तर मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पंचवीस ते तीस जागा मिळणार असल्याचं आपल्याला सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना जरी आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अपयश मिळालं असलं तरी त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये बऱ्यापैकी यश मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राष्ट्रवादी शरद पवार गट. मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला पाच ते सात जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, शरद पवार यांच्या पक्षाला सुद्धा चांगल्या प्रकारचं यश हे मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार नसल्याचं आपल्याला पाहायला आता तरी मिळत आहे. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारचं यश मिळालं नाही. त्याचं कारण म्हणजे मित्रांनो पक्षफुटी. गेल्या दोन अडीच वर्षाच्या पाठीमागे अजित पवार यांनी पक्ष सोडून गेल्यापासून शरद पवार यांच्या पक्षाला अपयश यायला सुरुवात झाली आहे आणि त्यामुळेच मित्रांनो आता येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा त्यांना अपयश येणार असल्याचं आता तरी चित्र आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो अजित पवार गटाला पाच ते सात जागा या मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जितक्या जागा शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहेत तितक्याच जागा या अजित पवार यांच्या पक्षाला सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांना सुद्धा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारे यश मिळणार नसल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. मित्रांनो, अपक्षांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत त्या आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना तीन ते पाच जागा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, अपक्षांना सुद्धा तीन ते पाच जागा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे राजसाहेब ठाकरे यांचा पक्ष, म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष. तर मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला म्हणजेच मित्रांनो राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्यांना नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला अठरा ते वीस जागा या मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर याचा फायदा हा राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला आता तरी होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये त्यांचे पाच ते सहा नगरसेवक निवडून आले होते, पण मित्रांनो ते सुद्धा नगरसेवक हे शिवसेनेमध्ये गेले होते. पण मित्रांनो, आता या येणाऱ्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये जर येत्या दोन ते अडीच महिन्यामध्ये जर निवडणुका झाल्या तर आणि त्यातच जर ठाकरे बंधू जर एकत्र असले तर त्यांना अठरा ते वीस जागा या मिळणार असल्याचं आपल्या या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकीचा फायदा हा मनसे पक्षाला आता तरी होणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला तर अठरा ते वीस जागा मिळाल्या आहेतच, पण मित्रांनो मुंबई महानगरपालिकेवर सत्ता मिळवता येणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र येऊन जर सत्ता मिळवायची म्हटले तर त्या दोन्ही पक्षाला मिळून तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांना सत्ता मिळवता येणार आहे का, ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पुढे पाहू बघूया. तर मित्रांनो, आता आपण वेळ न लावता लगेचच पुढचा पक्ष बघूया. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे एकनाथ शिंदे यांची शिवसेना. तर मित्रांनो, आपण आता हे बघूया की एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमके किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, गेल्या दोन अडीच वर्षापासून एकनाथ शिंदे हे नाव आपल्या राज्यातच नव्हे तर देशामध्ये सुद्धा चर्चेत असणारं नाव आहे. म्हणजेच मित्रांनो, असं कधी न झालेलं बंड करून त्यांनी जे नाव कमावलं आहे, म्हणजेच मित्रांनो एके एका वेळी शिवसेना या पक्षातून पन्नास आमदार हे एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे गेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, या माणसामध्ये सुद्धा काहीतरी असेलच ना, अशी चर्चा ही अख्ख्या देशामध्ये सुरू आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांचं जरी देशामध्ये नाव आणि चर्चा असली तरी त्यांना येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून पाहायचं आहे. पण मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश हे त्यांना महाराष्ट्रामध्ये मिळालं आहे आणि त्यांचं चांगल्या प्रकारे वर्चस्व हे महाराष्ट्रामध्ये त्यांनी तयार केलं आहे. म्हणजेच मित्रांनो, त्यांचे महाराष्ट्रामध्ये पन्नासच्या वर आमदार म्हणजेच मित्रांनो साठच्या आसपास त्यांचे महाराष्ट्रामध्ये निवडून आले आहेत आणि त्यांनी एक चांगल्या प्रकारे वर्चस्व हे महाराष्ट्राला दाखवून दिलं आहे. तर मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांचं महाराष्ट्रामध्ये इतकं चांगल्या प्रकारे वर्चस्व असताना त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो शिवसेना या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये वीस ते पंचवीस जागा मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये तर इतकं काही चालणार नसल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. जरी त्यांना महाराष्ट्रामध्ये एक चांगल्या प्रकारे स्थान असलं मिळालं असलं तरी त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तर चांगल्या प्रकारचं यश मिळणार नसल्याचं आता तरी आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्यांना जरी वीस ते पंचवीस जागा मिळणार असल्या तरी त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या सत्तेमध्ये सामील होण्यासाठी स्थान आहे का ते आता आपण पुढे बघूया. तर मित्रांनो, त्याच्यानंतर आता आपण सर्वात महत्त्वाचा पक्ष बघूया. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर गेले तीस ते पस्तीस वर्ष ज्यांची सत्ता आहे आणि मित्रांनो महाराष्ट्रामध्ये सुद्धा गेले कितीतरी वर्ष त्यांचा दबदबा आहे तो पक्ष आपण आता बघूया. म्हणजेच मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला नेमका मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण या सर्वेच्या माध्यमातून बघूया. म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधूची जर युती झाली तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत आणि त्यातच गेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला चांगल्या प्रकारे यश मिळालं आहे. म्हणजेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेवर त्यांचे ऐंशी प्लस जागा या गेल्या निवडणुकीमध्ये म्हणजेच मित्रांनो दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्या होत्या. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर याचा काही परिणाम भारतीय जनता पक्षाला होणार आहे का आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला यश मिळणार आहे का ते आता आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला साठ ते सत्तर जागा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, इतकं सारं घडून सुद्धा म्हणजेच मित्रांनो आजी माजी नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये जाऊन सुद्धा त्यांना साठ ते सत्तर जागा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला या सर्वेच्या माध्यमातून मिळत आहे. तर मित्रांनो, पुढचा पक्ष आहे आपल्या देशातील सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण जाणून घेऊया. म्हणजेच मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामधील पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. पण मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे चांगल्या प्रकारे वर्चस्व हे आपल्या राज्यावर आणि आपल्या देशावर आहे. म्हणजेच मित्रांनो, देशात आणि केंद्रात राज्यात त्यांची सत्ता आहे. आणि मित्रांनो, आत्ताच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश हे त्यांना मिळालं आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की जर राजसाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर म्हणजेच मित्रांनो ठाकरे बंधूंची युती झाली तर भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. तर मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला ठाकरे बंधूंची युती झाली तरीसुद्धा भारतीय जनता पक्षाला जास्त काही फरक पडणार नसल्याचं आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, भारतीय जनता पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी जागा या मिळणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी ठाकरे बंधू जरी एकत्र आले तरी भारतीय जनता पक्षाला काही सुद्धा फरक पडणार नसल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, गेल्या निवडणुकीमध्ये जितक्या जागा भारतीय जनता पक्षाला निवडून आल्या होत्या त्याच्यापेक्षा दोन तीन चार पाच जागा या त्यांच्या वाढणार असल्याचं आपल्या सर्वेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. म्हणजेच मित्रांनो, जरी ठाकरे बंधू आणि मराठी माणूस एकत्र आला असेच जरी ठाकरे बंधूंनी म्हटलं तरी याचा काही फायदा मुंबई महानगरपालिकेवर तर होणार नसल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच ठाकरे बंधू मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर एकत्र आले तर यांच्या पक्षाला म्हणजेच मित्रांनो महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाला आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला इतक्याच जागा मिळतील की का त्यांच्या काही प्रमाणात जागा वाढणार आहेत ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, जरी ठाकरे बंधू जरी एकत्र आले तर भारतीय जनता पक्षाला काही फरक पडणार आहे का? म्हणजेच मित्रांनो, ठाकरे बंधूची जरी युती झाली तर भारतीय जनता पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सुद्धा वीस ते पंचवीस जागा या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळणार आहेत का हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नेमकं कोणत्या पक्षाचे भगवा नेमका कोणत्या पक्षाचा भगवा फडकणार आहे? म्हणजे मित्रांनो, भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा भगवा फडकणार आहे का उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा आणि राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाचा भगवा फडकणार आहे ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि जर मित्रांनो तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच मित्रांनो, अशाच प्रकारचे आपल्या चॅनलवर रोज व्हिडिओ येत असतात, म्हणून मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.